जो है थोड़ा सा सोल्डरिंग अप्लाई कर देना है।
किती वाजता घरी आले तुम्ही?
अभी जो है इस सर्किट बोर्ड के साथ आपको देखिए कुछ इसी पॉइंट पे जो है
किती वाजता घरी आले तुम्ही?
तुझ्या आधी.
आपको मोबाइल चार्जर का वायर को आपको सोल्डर करके अटैच
माझ्या आधी आले, मग काय केलं तुम्ही घरात?
नाही काय घरातलं काम करत बसायचं.
कर देना है। जी हाँ दोस्तों, बिल्कुल इसी तरीके से।
मग काय करायचं एकटीने? काय करायचं येऊन?
चलिए हो चुका है।
किती वाजता यायचं आणि काम किती करायचं एकटीने घरातलं?
अभी जो है आपको एक कार्ड चाहिए, उस कार्ड को जो है कुछ इस तरीके से सेट कर देना है।
हे एक पोरग सगळं हाताखाली द्या त्याला, पाणी हाताखाली द्या, चहा हाताखाली द्या.
उसके बाद देखिए हमने जो एंटेना बनाया था उस
येऊ तर थोडं असं घरातलं इकडचं तिकडं सामान पण करू शकत नाही का? हा.
हम्म. करल करल, उद्यापासून करल, नको बडबड करू.
हा, उद्यापासून करल. नको बडबड करू, उद्यापासून करल.
गाड़ी बीच में क्यों खड़ी कर रखी है?
रोजचेच नाटकं झाले तुमचे.
शराब से सख्त नफरत करने वाले बॉलीवुड स्टार जो रहते हैं।
जरा लवकर कामावून घरी यायला लागलं तर सगळं काम माझ्यावरच टाकून द्यायला लागले तुम्ही. जांभळा यायला लागले आता, काम विचारायला लागलं.
जांभळ्या नाही घ्यायचं.
अपने घर के खाना में जो आप
अरे पण थोडं तरी हातभार घरात कामाला.
8 सबसे गर्म शहर जहां बरसते हैं
ते दोघांचे नाटकं झालेत. माझं मोठं पोरगं मस्त आहे बाई, त्याला फोन करा बरं. आलं नाही, 8 वाजले अजून.
केस कापायला जातो.
कुठं त्याला फोन केलता का तुम्ही? बोलला का ते केस कापायला जाणार आहे?
हम्म.
143 का मतलब आई।
गरमीने एक नको नको केलंय.
अगर आपको अचानक सांप ने काट लिया तो आपको क्या करना चाहिए? अगर आप पुराना फेंक और ये 90
चला आता भाजी कापून द्या.
अरे फेक तिकडे.
इंसान के मरने के बाद जब उसे दफना दिया जाता है तो
हा, काय फेक तिकडं?
चल मग, मी चाललो तिकडे.
उसके एक दिन के बाद, यानी 24 घंटों के
कुठं जाणार आता?
मला आज आमंत्रण आहे जेवायला.
बाद, उस मुर्दे की आंतों में एक ऐसे कीड़ों का गिरोह जन्म लेता है।
कुठं? नाही जायचं कुठं.
अरे आमंत्रण आहे.
ऐसे कीड़ों का गिरोह अमल में आता है जो उस मुर्दे के पखाने के रास्ते से बाहर
कुठं आमंत्रण असो काय असो, नाही जायचं.
सकाळी आणि आपल्या सगळ्यांनाच बोलवलंय, तुम्हाला
निकलता है और साथ में
मी येत नाही.
यायचं असेल तर या, नाही तर
मला नाही, मी नाही येत.
खुशबू फैलाना शुरू कर देता है, जो कि दरअसल अपने हम पेशा कीड़ों के लिए एक इनविटेशन होता है,
हम्म? नाही गेलं तर वाईट वाटेल ना रे.
तुम्ही जा, मी नाही येत.
एक सिग्नल के तौर पर काम करता है और ये ऐलान होता है और
तू काय भाजी बनवली?
आल्या म्हणजे कशाची बनवली?
तमाम कीड़े मकोड़े उस इंसान के जिस्म की तरफ हरकत करना
मटकीची बनवली.
अरे मटकीच्या ऐवजी मटण खायला जातो ना.
शुरू कर देते हैं इंसान का शुरू कर देते हैं।
हा, मटण तुम्हीच खात बसा. म्हणजे जो बरं आहे तुमचं का घरातलं काम सांगितलं की निघाले, मला आमंत्रण नाही कुठं, मी जेवाय निघालो.
और आप ये जानकर हैरान हो जाएंगे कि इंसान की तदफीन के 3 दिन के बाद सबसे पहले इंसान की
बरं आहे तुमचं, आहे ना?
अरे सकाळी फोन करून बोलवलं.
ना बॉलीवुड का वो अभिनेता जिसके सामने डॉन दाऊद भी पीछे भाग गया था।
हम्म? बोलवलंय.
जा मग, किती वाजता जाताय?
ट्रेन की सफर के दौरान आपने रेलवे स्टेशन।
ते नाही गेलं तर नाराज होतील.
मग आता किती वाजले? 8:15 झाले ना, आता कधी जाणार आता?
हा, जाता येते ना. बड्डे आहे ना.
मग जा मग. घरातलं परत आता तुमची सोबत घेऊन जाणार मला तुम्ही आणि परत आले की परत घरातलं काम करीत बसून. तुम्ही आले की हातरून टाकून दे, हं, चादर दे, हे दे, ते यायचं मला, पण परत आलं मी घरातलं काम करणार नाही, मला मदत करू लागायची.
तुला यायचंय की नाही यायचं? मग पहिलं सगळं घरातलं काम करून निघायचं.
म्हणजे मीच करून घेऊ.
मग काम टाकून थोडी.
हं. जा ना तुम्ही मग, माझी मी निवांत काम करीत बसन. एवढं काय चाललंय मग?
मग कर ना. विचारलं तर सांगेल.
काय विचारलं तर सांगा मग, मदत करू ना कराय बसून काय होतं मला सांगा अनुज बाप्पा.
बसून आराम भेटतो.
मला नाही आराम, असं मला नाही वाटत मी आराम करावं म्हणून.
अगं शांत हो, डोकं दुखायला लागलंय, गप बस.
हा, गप्प बस. तुम्हाला काम सांगितलं की डोकं दुखतं तुमचं.
बरं एक एक काम कर ना, चहा.
काय नाही काम करत मी.
चहा कर ना, चहा. चहा कर ना.
हम्म.